नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात जलसंधारणाच्या कामांची काटेकोर अंमलबजावणी करणार मुख्यमंत्री. दूध उत्पादक शेतकऱ्यांना वीस रुपयांचा किमान खरेदी भाव मिळाला नाही तर राज्य सरकार कठोर कारवाई करणार. उत्पादन क्षेत्रात महिलांना रात्रपाळी करायला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं वर्षभरात सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा संदेश जनतेपर्यंत पोचवावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. येत्या खरीपाच्या हंगामात देशभरात पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये केंद्र सरकार कृषी प्रशिक्षण योजना राबवणार. हंगेरीचे साहित्यिक लैझलो क्रान्झानहुराकी यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार प्रदान. बांगलादेश दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. कसोटीत हरभजन सिंगचं पुनरागमन, एकदिवसीय संघात धवल कुलकर्णीचा समावेश. आणि राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमानात मोठी वाढ, विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या शेतीचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवण्यासाठी जलसंधारणाचा जलयुक्त शिवार हा महत्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेण्यात आला असून त्याच्या अंमलबजावणीकडे बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या कर्जाची पुनर्रचना करून त्यासाठीच्या व्याजदरात निम्म्यानं कपात करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी आज मुंबईत दिली. युती सरकारला सहा महिने पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघानं आयोजित केलेल्या वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. शेतकऱ्यांना वीस टक्क्यांपर्यंत कृषी कर्ज देण्याची परवानगी खाजगी बँकांना देण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांकडून वीस रुपयांपेक्षा कमी किमतीत दूध खरेदी करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करणार असल्याचा निर्णय झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. त्याचबरोबर यासंदर्भातला कायदा केंद्र सरकारचा असल्यानं त्यांच्याशी विचारविनिमय करून दूध खरेदी दरात वाढ करण्याबाबतचा कायदा नव्यानं करण्यात येईल असा निर्णय विधिमंडळ बैठकीत घेण्यात आला असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
कंपनी अधिनियमात बदल करण्यात आले असून महिलांना उत्पादन क्षेत्रात रात्रपाळी करण्याची परवानगी देण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला असं ते म्हणाले. पूर्वीच्या अडीच हजार आदिवासी विद्यार्थ्यांऐवजी आता पंचवीस हजार आदिवासी विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत शिकवायचा निर्णय झाला असल्याचे त्यांनी सांगितलं. आपल्या चीन दौऱ्यात पायाभूत सुविधांबरोबरच सेवा आणि उत्पादन या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी चीनमधल्या सर्व संबंधितांशी सकारात्मक चर्चा झाली असून त्याचे दृश्य परिणाम नजीकच्या काळात दिसून येतील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत आपली नियमित चर्चा होत असून सर्व निर्णय एकमतानं घेतले जात असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. इतर घटक पक्षांनाही सत्तेत योग्य स्थान लवकरात लवकर देण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
एखाद्या विषयावर मत असतं, ते मत व्यक्त करायला अडचण नाहीये, पण त्याच्यानंतर शंभर टक्के आम्ही आतापर्यंत जे निर्णय केले ते एकमताने केले, कुठेही दुमताने केलेले नाही. एखाद्या याच्यावर जर दुमत असेल तर एक कॅबिनेट थांबलं, पुढच्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला. आणि म्हणून मला असं वाटतं की एखाद्या कॅबिनेटला किंवा एखाद्या विषयावर नुसतं मत व्यक्त झालं म्हणजे आता भांडणं सुरू झाले असं जे राष्ट्रवादीला वाटतं तसं तुम्हाला वाटू देऊ नका.
सरकारनं वर्षभरात सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं वरिष्ठ केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीत केलं. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा यांच्यासह अरुण जेटली, राजनाथ सिंग, सुषमा स्वराज, व्यंकय्या नायडू, नितीन गडकरी उपस्थित होते. तीन देशांच्या दौऱ्यावरून काल रात्री परतल्यानंतर पंतप्रधानांनी वरिष्ठ मंत्र्यांशी चर्चा केली. आपल्या सरकारनं केलेल्या कामगिरीची माहिती जनतेपर्यंत कशाप्रकारे पोहोचवता येईल याबाबत बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. बँकांमध्ये सोनं तारण ठेवून त्यावर व्याज देणारी एक योजना सरकारनं प्रायोगिक तत्वावर सुरू केली आहे. या योजनेत किमान तीस ग्रॅम सोनं बँकेत ठेवावं लागेल आणि या तारणावर मिळणारं व्याज करमुक्त असेल. किमान एक वर्षासाठी सोनं बचत खातं उघडणं आवश्यक आहे. त्यावरचं व्याज पैशाच्या किंवा सोन्याच्या रूपानं दिलं जाणार आहे. येत्या दोन जूनपासून ही योजना सुरू होणार आहे. ग्रामीण भागात पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी सरकारनं मोठ्या प्रमाणावर विशेष निधीची तरतूद केल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये दिली. सरकारनं गेल्या वर्षभरात विविध क्षेत्रात समाधानकारक कार्य केलं असून कार्यपद्धतीत सुधारणा होऊन पारदर्शकता आली आहे. संपूर्ण जगाचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. देशात बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकार सर्वतोपरी मदत करेल. देशात अन्नधान्याचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचंही अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं.
काळ्या पैशासंदर्भातले खटले झटपट निकाली काढण्यासाठी वित्त मंत्रालयानं काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. परदेशातला काळा पैसा भारतात आणायच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून विशेष चौकशी पथक आणि विविध आर्थिक तपास संस्थांशी यासंदर्भात चर्चा करून हे निर्णय घेतले आहेत. कागदपत्र आणि दूरसंवादासाठी लागणारा कालावधी कमी करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा गट भारतातल्या तसंच परदेशी न्यायालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. केंद्रीय थेट कर मंडळानं संबंधितांना तशी सूचना दिल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. या प्रकारच्या तीन बैठका यापूर्वीच झाल्या असून वर्षभरात युरोपियन युनियनसह इतरांशी बैठका होणार आहेत. एनआयए अर्थात राष्ट्रीय चौकशी संस्थेनं आज इसिसचा कार्यकर्ता अरिफ माजिद विरुद्ध मुंबईच्या विशेष न्यायालयात आठ हजार पानी आरोपपत्र दाखल केलं. ठाणे जिल्ह्यातला कल्याणचा रहिवासी असलेल्या माजिदला गेल्या वर्षी अठ्ठावीस नोव्हेंबरला तो इराकहून मुंबईत उतरल्यावर अटक झाली होती. इसिस, माजिद आणि त्याच्या तीन मित्रांविरुद्ध बेकायदा कारवाया प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंडविधानाच्या एकशे पंचवीस कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारताशी मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या आशियाई देशांविरुद्ध युद्ध पुकारल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. माजिद आणि त्याचे तीन मित्र अभियंते असून माजिद सध्या न्यायालयीन कोठडीत आहे, तर इतर तिघं फरार आहेत. कृषी उत्पादन वाढीसाठी केंद्र सरकार पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये लवकरच कृषी प्रशिक्षण योजना राबवणार आहे. संसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत हे प्रशिक्षण देण्यात येईल. यासंदर्भात कृषी मंत्रालय मार्गदर्शक तत्व निश्चित करत असून प्रत्येक खासदारानं दत्तक घेतलेल्या गावांमध्ये येत्या खरीप हंगामापासून म्हणजे जुलैच्या सुरुवातीलाच हा कृषी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमात सेंद्रिय शेती, मृदा आरोग्य तपासणी आणि पिकांची उत्पादकता वाढण्यास उपयुक्त ठरणारं कृषी तंत्रज्ञान याविषयी प्रत्येक गावात दोन दिवसीय प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केला जाईल. नवीन कृषी तंत्रज्ञानाच्या वापराविषयी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, तसंच खतांच्या वापरांमध्ये संतुलन साधलं जावं आणि भरघोस पिकासाठी सेंद्रिय शेतीवर भर दिला जावा यासाठी या प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. मुलींनी नियमित शाळेत यावं यासाठी शासनानं उपस्थिती भत्ता सुरू केला आहे. त्याचे चांगले परिणाम दिसू लागले आहेत.
मागास म्हणून ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात विद्यार्थिनी शाळेत याव्यात यासाठी पहिली ते चौथी या प्राथमिक शाळेतील मुलींना शासनातर्फे उपस्थिती भत्ता योजनेअंतर्गत उपस्थिती भत्ता देण्यात येत आहे. हाताला रोजगार नाही, खायला अन्न नाही म्हणून इथले पालक मुलींना शाळेत पाठवत नव्हते. परंतु आता मुलगी जेवढे दिवस शाळेत येईल तेवढे दिवस प्रतिदिवस एक रुपया याप्रमाणे शासन मुलींच्या शिक्षणासाठी पैसे देत आहे. या अवघ्या एक रुपयानंही मुलींचं शाळेतलं उपस्थितीचं प्रमाण वाढलं आहे. प्रतिकूल परिस्थितीत शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांनीही या योजनेचं स्वागत केलं आहे.
ज्या आदिवासी मुली आहेत किंवा ओबीसीच्या मुली आहेत, सगळे आहे. आपला गाव आदिवासी असल्यामुळे आम्ही सगळ्या मुलं मुलींना इथे उपस्थिती भत्ता देतो. एक ते चार वर्गाच्या मुलींना उपस्थिती भत्ता देतो. तर त्याच्यामुळे आमच्या शाळेची जे मुलींची प उपस्थिती होती ती वाढलेली आहे. पूर्वी म्हणजे काही मुली येत नव्हत्या, एस सी एस टीमधल्या मुली येत नव्हत्या, त्यासुद्धा आता नियमितपणे शाळेत येऊ लागल्या आहेत. आणि आम्ही एक ते चार वर्गासाठी पन्नास मुली आहेत, एकूण अठरा, आठ, चौदा आणि अठरा असे एकूण पन्नास मुली मुली आहेत मुली आहेत. त्यापैकी मुली मुलींना म्हणजे एकूण सत्तावीस मुली आहेत.
संपूर्ण जिल्ह्यात ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेमुळे मुलींच्या शिक्षणात आता खंड पडत नसून दुर्गम भागातील लहानग्यांसाठी ही उपस्थिती भत्ता योजना वरदान ठरत आहे.
आपल्या देशातल्या शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांमध्ये प्रत्येक हजार मुलांमागे मुलींच्या जन्मदराचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. मुलीचा जन्म नकोच असं मानणारे अनेक जण आपल्या आसपास आढळतात. मुलगी झाली तर तिचं पालनपोषण, शिक्षण या जबाबदारीतून सुटका मिळावी यासाठी स्त्री भ्रूण हत्येचा मार्ग स्वीकारला जातो. वंशाला दिवा हवा म्हणून मुलगा मात्र मुलगी नको ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे. मुलीच्या जन्मदरात वाढ व्हावी यासाठी अनेक सामाजिक संस्था कार्यरत आहेत. केंद्र सरकारनंही दोन हजार चौदा साली बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाची सुरुवात केली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रेखा डावर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मॅडम, स्त्री भ्रूण हत्या होऊ नये किंवा मुलींना शिक्षण मिळावं यासाठी अनेक योजना राबवल्या जातात, पण केंद्र सरकारची जी योजना आहे बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचं वेगळेपण तुम्ही काय सांगू शकाल?
स्त्री भ्रूण हत्या होऊ नये म्हणून कायदा तर आपल्या देशात एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आहे आणि महाराष्ट्राचं तर बोलायचं झालं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आपण हे करत होतो.
बर. हं. हं.
परंतु पंतप्रधानांनी जेव्हा स्वतः ही ह्याची घोषणा करून ह्याला मोठी त्यांनी म्हणजे गती मिळाली आहे, ज्या आपल्या आधीच योजना कार्यान्वित होत्या त्यामुळे त्याला राजकीय एक पाठबळ मिळालं आहे, त्यामुळे आपल्याला आणखीन जोरात ह्या विषयावर काम होताना आता दिसत आहे.
हं. बरोबर. हं. हं, हं. म्हणजे अभियानाला प्रतिसाद चांगला मिळत आहे.
चांगला मिळाला आहे.
आता छत्तीस वर्ष तुम्ही या वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहात आणि स्त्री भ्रूण हत्या ह्या विषयासंदर्भात गेली पंचवीस वर्ष तुमचं काम सुरू आहे, तर काय सकारात्मक बदल घडून येत आहेत किंवा विचारसरणीत काही बदल दिसतोय का लोकांच्या?
हो, नाही, विचारसरणी नक्की बदलती आहे, परंतु जेवढ्या लवकर आणि जितकी जास्त बदलेल असं वाटलं तर त्याची गती थोडी कमी होती, परंतु आता हे अभियान सुरू झाल्यानंतर मला त्याला आणखीन गती मिळाल्यासारखं वाटतंय.
हं. बरं.
कारण की ह्याच्यामध्ये काय आहे, समाजाची मानसिकता बदलायला हवी आहे.
हं.
नुसता कायदा करून आणखीन पळवाटा काढून लोक स्त्री भ्रूण हत्या करतच राहिले, तर जोपर्यंत प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक घरामध्ये आजी आजोबा आई वडील ह्यांना हे पटत नाही की माझा नातू किंवा नात, मुलगा किंवा मुलगी हे एक समान होईल, तोपर्यंत हे चालूच राहतं.
हं. हं.
एक स्त्री भ्रूण हत्या झाली, आपण असंही बघतो की झालेल्या मुलींना सुद्धा मारून टाकतात, किंवा ज्या मुली जन्मलेल्या आहेत त्यांना कुपोषण होत आहे किंवा शिक्षण मिळत नाहीये.
हं.
तर त्यामुळे हा एक फार मोठा संदेश आहे, जरी आपल्याला छोटा दिसतोय की बेटी बचाव आणि बेटी पढाव, तर आधी स्त्री भ्रूण हत्या होऊ देऊ नका.
हं.
सगळ्यात पहिला हक्क आहे तो स्त्रीचा जन्म घेण्याचा, तर तिला आधी जन्माला येऊ द्या आणि नंतर तिला शिक्षण द्या, कारण शिक्षण दिल्यानेच ती सक्षम होणार आहे, सुशिक्षित आणि मग सक्षम.
जगण्याचा. हं.
ती जेव्हा आपल्या पायावर उभी राहील तेव्हाच तिला ते समाजात स्थान मिळणार आहे आणि ती पुढच्या पिढीला मग ते आपोआपच, म्हणजे आज जर आपण लहान असताना माझ्या आई वडिलांनी मुलगा मुलगी हा भेद केला नाही, तर त्यामुळे मी माझ्या मुलांमध्ये करणार नाही, किंवा ज्या मुलाला पहिल्यापासून माहिती आहे की आपल्या घरी माझी बहीण आणि मी सारखे आहोत, तर तो आपल्या बहिणीशी, आईशी, आपल्या मुलीशी त्याचप्रमाणे वागेल.
हं, हं. हं.
त्यामुळे हा संदेश हा एक सामाजिक आहे आणि तो घराघरातून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याचं आपल्याला तेवढी प्रचिती कळत नाही.
हं.
परंतु कायदा निघालेला आहे आणि मुलगा मुलगी बघण्यासाठी आपल्याला डॉक्टर लोकच ते सांगू शकतात, मग ते रेडिओलॉजिस्ट असो किंवा गायनेकोलॉजिस्ट. तर आपलं सगळ्यांना त्यांना कळकळीचं आव्हान आहे की समाज बदलायला युग लागतील, परंतु तुम्ही सुशिक्षित आहात, क्रीमी लेअर ऑफ सोसायटी आहात, तर अशा लोकांनी मुलगा मुलगी हे बघून कायद्याविरुद्ध पळवाटेने हे सांगू नये, अशी सगळ्या आपल्या डॉक्टरांना कळकळीची विनंती असते.
हं. बरोबर. हो. हं. हं. म्हणजे प्रत्येक सुजाण नागरिकाची जबाबदारी आहे आणि प्रत्येक डॉक्टरची सुद्धा ती जबाबदारी आहे.
आहे डॉक्टरांची जबाबदारी आहे.
आता हे जे अभियान आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, याचा भविष्यात काय सकारात्मक परिणाम दिसून येतील असं वाटतं?
हो, सकारात्मक परिणाम असा दिसून येणार आहे की आता जी स्त्री भ्रूण हत्या आहे ती कमी व्हायला पाहिजे. कारण आज आपण बघतो आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर जर ह्या गर्भातच मुली मारल्या गेल्या तर पुढे जाऊन जेव्हा ही मुलं आज जी जन्माला येत आहेत त्यांच्या मुलींमध्ये तुम्ही मारून टाकताय पोटात, तर पंचवीस तीस वर्षांनी ह्यांना लग्नासाठी मुली पण मिळणार नाहीयेत. मग एक तर स्त्रियांचे अत्याचार वाढतील किंवा खूप सामाजिक मोठा प्रश्न उत्पन्न होईल.
हं.
तर त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये आधी ह्या मुली वाचल्या पाहिजेत. पण त्याच्याहून मोठा परिणाम जो दिसतो आहे तो मला बेटी पढावमुळे दिसतोय, की ज्या मुली शिक्षण होईल तेव्हाच तिचं जीवनमान स्तर सक्षमीकरण होईल आणि समाज हा पूर्ण आपला देश पुढे जाईल.
हं. खरं.
जेव्हा मुलींना हे सगळं, कारण आम्ही आज मेडिकलमध्ये पण बघतो, आज मेरिटवर पन्नास टक्क्याच्या वर मुली मेरिटनी मेडिकलला येतात, आल्यावर चांगल्या प्रकारे अभ्यास करतात, जेव्हा रुग्णसेवेची वेळ येते चांगली काळजी घेतात, पण त्यांना ही संधी मिळाली पाहिजे.
हं. हं. हं.
तर आणि हे फक्त डॉक्टर होण्यापुरतंच नाहीये, नर्स व्हा, डॉक्टर व्हा, कुठलाही तुम्ही शिक्षक व्हा, तर कुठल्याही क्षेत्रात त्यांना जर दिलं तर स्त्रिया ही जबाबदारी खूप चांगल्या तऱ्हेने पेलतील आणि त्यामुळे समाजाचा आणि देशाचा पूर्ण विकास होईल जेव्हा हे स्त्रीला स्थान मिळेल शिक्षणामुळे.
कुठल्याही क्षेत्रात. हं. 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 आता सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांना शिक्षणाची संधी आहे, पण एकंदरीतच सगळ्या स्तरामधून सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या स्तरामधून स्त्रीकडे पाहण्याचा आणि स्त्री शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे असं तुम्हाला वाटतं?
अजून मला असं वाटतं की स्त्री शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तितका जसा आपल्याला पाहिजे होता त्या प्रमाणात नाही.
हं.
आता शिक्षण देतातही, परंतु लग्नाच्या वेळेस मुलगी शिकलेली आहे की नाही, किंवा शिकली आहे म्हणून तिने नोकरी करू नये, फक्त तिला म्हणजे डिग्री मिळावी असं आहे. परंतु हा शिक्षणाचा खरा उपयोग तिने पुढे तिच्या आयुष्यात केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका माहेरचे लोक घेत आहेत असं मला वाटतंय, कारण त्या मुलींना शिक्षण देतात, पण खूपदा सासरी आल्यानंतर तिला त्याचा उपयोग करू देत नाही.
हं.
म्हणजे अगदी मी थोडं ह्याच्यात सांगते की एक म्हणजे एम डी गायनिक झालेली मुलगी आहे, माझी विद्यार्थिनी आहे, हुशार आहे, तिला पुढे करायचं आहे, पण ती म्हणतीये की आता लग्न झाल्यानंतर सासूबाई म्हणतायत की नोकरी करायची नाही, आणि ती मुलगी अक्षरशः माझ्याकडे येऊन रडली.
हं.
तर म्हणजे आज एम बी बी एस होणं किती अवघड, त्याच्यानंतर एम डी गायनिक करून, तर ही प्रवृत्ती समाजाने सोडली पाहिजे.
कठीण.
आणि आम्ही असं म्हणत नाही की त्या शिक्षण झालं आणि त्यांनी नोकरी केली तर त्यांनी घराकडे दुर्लक्ष, आणि ती स्त्री करतही नाही, की ती दोन्ही सांभाळू शकते आणि त्याच्यामध्ये थोडासा हातभार पतीने आणि घरातल्या इतर लोकांनी तिला जर सहकार्य केलं तर हे सहज शक्य होऊ शकतं.
हं. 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 हं.
तर मला आजकाल थोडीशी यंग जनरेशनमधल्या पुरुषांची ही प्रवृत्ती दिसतीये किंवा म्हणजे बायकोला आपणही मदत केली पाहिजे, घरा घरकाम असो, मुलांचं पालनपोषण ही दोघांची जबाबदारी आहे.
हं, हं.
तर हा मला म्हणजे तरुण पिढीमध्ये दिसतोय, पण मला असं वाटतं की ती जी दुसरी पिढी आहे, वरची पिढी, त्यांनी सुद्धा आता हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यांना पूर्ण स्वातंत्र्य काम करण्याचं, त्याबरोबरही घरही सांभाळण्याचं, पण त्याला थोडंसं सहकार्य लागेल,
हं, हं. हं, हं. हं. बरं. म्हणजे मुलींना केवळ तिचं लग्न व्हावं म्हणून शिकवता कामा नये हा एक पहिला मुद्दा, आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या तिने ज्या क्षेत्रात काम केलेलं आहे त्याच्यात पुढे जाण्याची संधी तिला मिळणं गरजेचं आहे.
संधी मिळाली.
आणि आता जे स्त्रीभ्रूण हत्येचं प्रमाण आपल्याकडे जे दिसतंय, सगळ्याच स्तरामधून दिसतंय, सुशिक्षित, अशिक्षित, ग्रामीण, शहरी सगळ्याच ठिकाणी दिसतंय, त्यामागची ठळक कारणं काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, ही एक आपल्या समाजामध्ये खूप जुनी ही परंपरा आहे की मुलगा हा वंशाचा वारस आहे, मुलगा माझं नाव पुढे घेऊन जाईल, म्हणजे अगदी शेवटी म्हणजे मुलगा मला अंत्यसंस्कार केला तरच मी स्वर्गात जाईल, इथपर्यंत लोकांची ही मानसिकता आहे. खेड्यापाड्यात अजूनही जास्त दिसतीये.
हं.
तर त्यांना हे म्हणजे मुलगा आणि मुलगी एक समान हे त्यांच्या मनात रुजल्याशिवाय हे त्यांच्या मनामध्ये. आणि दुसरा एक सामाजिक प्रश्न मला गरीब आणि ग्रामीण लोकांमध्ये हा दिसला की मुलगी झाली तर तिच्या लग्नाच्या वेळेस मला खूप खर्च येईल, मग मला घरदार विकून तिचं लग्न हुंडा द्यावा लागेल, किंवा आपण ऐकतो मुलींवर अत्याचार होतात.
हं.
तर इथे समाजाची कुठेतरी ही एक भूमिका आहे की मुलींना जेव्हा तुम्ही स्वातंत्र्य द्याल, शिक्षण द्याल, नोकरीला जाणार, तर त्यांचा प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण होणार, त्यांच्यावर असे होणार नाही आणि हुंडा वगैरे दिला जाणार नाही आणि घेतला जाणार नाही.
हं.
कारण अनेक गरीब लोक असं म्हणतात की मॅडम मुलगी झाली तर पुढे जाऊन तिच्या आम्हाला ह्या दोन गोष्टींची काळजी वाटते, म्हणून आम्हाला मुलगी नको.
काळजी वाटते, बरोबर.
तर हे आपलंही समाजाचं काम आहे की त्या मुलींना शिक्षण मिळेल, त्यांना चांगलं समाजात स्थान मिळेल आणि त्यांचं संरक्षण असेल आणि लग्नाच्या वेळेस वगैरे त्यांना असं म्हणजे आई वडील आनंदाने आपल्या मुलीला सगळं काही करतात, परंतु त्यांना नाडून हुंडा घेणं किंवा हे एवढं दिलं तरच लग्न करणार, ह्यामध्ये पण ते लोक म्हणून मुलगी नको असं हे वाटतंय.
नको, बरोबर. हं. हं. बरोबर. हं, हं. डॉक्टर, तुम्ही म्हणालात की समाजाची भूमिका महत्त्वाची आहे, म्हणजे सरकार कायदे करतंय, अभियान राबवत आहे, पण प्रत्येक नागरिकानं आपली जबाबदारी कशी ओळखली पाहिजे आणि मगाशी ज्याचा तुम्ही उल्लेख केलात त्या डॉक्टरांना आणि प्रत्येक नागरिकाला तुम्ही काय आवाहन कराल?
होय, की आपला समाज पुढे जाण्यासाठी आणि आपली जुनी संस्कृती सुद्धा प्रत्येक आपण देवी मानतो आणि प्रत्येक देवीची पूजा करतो, तर ज्या आपापल्या घरी देवी येणार आहेत त्यांना लाथाडू नका आणि घरात आलेल्या देवीला तुम्ही चांगलं मानाचं स्थान द्या, तिला शिकवा आणि सक्षम करा की ती आपले निर्णय सुजाणपणे चांगले घेईल तरच आपला देश पुढे जाईल.
काय डॉक्टर डावर, असं म्हटलं जातं की son is for wife and daughter is for life, आणि मुलगा हा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही प्राणज्योत आहे आणि ती तेवत ठेवणं हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.
life होय, जबाबदारी आहे.
याच मुद्द्यावर आज आपण इथे थांबूया. धन्यवाद. वळूया उर्वरित बातम्यांकडे. वाळूच्या ट्रकमुळे रस्ते अपघातात वाढ होऊन मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे वाळू ट्रकच्या अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास चालकाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा औरंगाबाद विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिला. लातूर जिल्ह्यातील पोलीस अधिकारी नागरिक यांच्याशी संवाद साधल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत विश्वास नांगरे पाटील यांनी आज पोलीस अधिकाऱ्यांसाठी असलेल्या विविध योजनांची माहिती दिली.
पोलीस दलाचं मासिक मूल्यांकन व्हावं, गुन्हा उघडकीस आणण्याचं प्रमाण, प्रतिबंधात्मक उपाय असे विविध विषय यावेळी मांडण्यात आले. तसंच जे पोलीस अधिकारी चांगले काम करतील त्यांना पुरस्कार दिला जाईल आणि जे करणार नाहीत त्यांना समज दिली जाऊन त्यांची बदली केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं मागील एका वर्षात सामाजिक क्षेत्रात होणाऱ्या खर्चात मोठ्या प्रमाणात घट केली असून सामाजिक असमानता दूर करण्याच्या विचारधारेला सरकारनं छेद दिल्याचा आरोप अखिल भारतीय काँग्रेस समितीचे प्रवक्ते पी एल पुनिया यांनी केला आहे. ते आज नागपूर इथं एका पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारनं सामाजिक क्षेत्रातल्या योजनांमध्ये सहासष्ट हजार दोनशे बावीस कोटी रुपयांची घट केली असून मागासवर्गीय क्षेत्रांच्या अनुदान निधीत पाच हजार नऊशे कोटींची घट करण्यात आल्याची माहिती पुनिया यांनी यावेळी दिली. अनेक स्वयंसेवी संस्था आपण सुद्धा राज्यात राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचाच भाग असल्याचं सांगून लोकांची फसवणूक करत आहेत. अशा संस्थांची माहिती आपण गोळा करत असून या संस्थांच्या विरोधात कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे सदस्य भगवंतराव मोरे यांनी आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिले. दरम्यान आयोगाकडे दररोज पन्नास ते साठ तक्रारी येत असून आतापर्यंत दोन हजार चव्वेचाळीस प्रकरणांमध्ये शासनाकडून नुकसान भरपाईचे आदेश दिले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष तसंच केरळ उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती एस आर बन्नूरमठ यांनी दिली. शासकीय यंत्रणेत मानवी हक्कांची पायमल्ली झाल्यास त्याची दखल मानवी हक्क संरक्षण आयोग स्वतःहून घेते, यासाठी दूरचित्रवाणी अथवा वृत्तपत्रातील बातमी पुरेशी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मराठी चित्रपट क्षेत्रातील कलावंत आणि तंत्रज्ञांच्या सन्मानार्थ दिल्या जाणाऱ्या सह्याद्री सिने पुरस्कार दोन हजार पंधरासाठी परीक्षण समितीची बैठक आज मुंबई दूरदर्शन इथं आयोजित करण्यात आली होती. या पुरस्कार स्पर्धेच्या परीक्षणासाठी सुधीर नांदगावकर, ॲडव्होकेट समृद्धी पोरे, रविराज गंधे, दिलीप ठाकूर, माया जाधव, विद्या पाठारे, मिलिंद जोशी, रमेश सावगावकर आदी मान्यवर परीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. या बैठकीला सह्याद्री वाहिनीचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. हा पुरस्कार सोहळा जून महिन्याच्या अखेरीस आयोजित करण्यात येणार आहे. प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय मॅन बुकर पुरस्कार यंदा हंगेरियन साहित्यिक लैझस्लो क्राझानहोराकी यांना प्राप्त झाला आहे. लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम इथं काल रात्री झालेल्या या पुरस्कार सोहळ्यात लैझस्लो यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जगभरातल्या दहा साहित्यिकांमधून त्यांची निवड करण्यात आली असून साहित्य क्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाची पुरस्कार निवड समितीतल्या परीक्षकांनी प्रशंसा केली आहे. जागतिक पातळीवर साहित्य क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या लेखकांना दर दोन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो.
आणि आता बातमी क्रिकेटची. पुढच्या महिन्यातल्या बांगलादेश मालिकेसाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा आज मुंबईत झाली. कसोटीसाठी विराट कोहली तर एकदिवसीय सामन्यांसाठी महेंद्रसिंग धोनी संघाचं नेतृत्व करणार आहेत. तब्बल दोन वर्षांनी फिरकी गोलंदाज हरभजन सिंगचं कसोटी संघात पुनरागमन झालं आहे. या व्यतिरिक्त एकदिवसीय संघात मोठा बदल झालेला नाही. दहा जूनपासून ही मालिका सुरू होत असून एक कसोटी आणि तीन एकदिवसीय सामने होणार आहेत. या दौऱ्यासाठी आघाडीच्या खेळाडूंना विश्रांती दिली जाईल अशी अटकळ होती, मात्र संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या पाच सदस्यीय निवड समितीनं तसं काही केलं नाही. दुखापतग्रस्त वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी हा दौऱ्याला मुकला असून त्याच्याऐवजी मध्यमगती गोलंदाज धवल कुलकर्णीला एकदिवसीय संघात स्थान मिळालं आहे. एकदिवसीय संघ असा आहे: महेंद्रसिंग धोनी कर्णधार, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, शिखर धवन, विराट कोहली, सुरेश रैना, अंबाती रायडू, आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, मोहित शर्मा, स्टुअर्ट बिन्नी, धवल कुलकर्णी. कसोटी संघ याप्रमाणे आहे: विराट कोहली कर्णधार, मुरली विजय, शिखर धवन, के एल राहुल, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा, वृद्धिमान सहा, आर अश्विन, हरभजन सिंग, कर्ण शर्मा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, वरुण ॲरॉन आणि ईशांत शर्मा. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पावसानं अंदमान समुद्र, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराचा काही भाग व्यापला आहे. येत्या छत्तीस तासात तो याच भागात उर्वरित ठिकाणी दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती कायम आहे. विदर्भाच्या बहुतांश भागात उष्णतेची लाट असून मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान काल वर्धा इथं सत्तेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल चौतीस, किमान अठ्ठावीस, नागपूर सत्तेचाळीस एकतीस, पुणे सदोतीस तेवीस, औरंगाबाद त्रेचाळीस एकोणतीस, नाशिक अडोतीस तेवीस, कोल्हापूर पस्तीस तेवीस, रत्नागिरी चौतीस सत्तावीस, सोलापूर चव्वेचाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल पंचेचाळीस आणि किमान एकतीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात जलसंधारणाच्या कामांची काटेकोर अंमलबजावणी करणार मुख्यमंत्री.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना वीस रुपयांचा किमान खरेदी भाव मिळाला नाही तर राज्य सरकार कठोर कारवाई करणार. उत्पादन क्षेत्रात महिलांना रात्रपाळी करायला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं वर्षभरात सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. येत्या खरीपाच्या हंगामात देशभरात पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये केंद्र सरकार कृषी प्रशिक्षण योजना राबवणार. हंगेरीचे साहित्यिक लॅझलो क्रांजा होरांकी यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार प्रदान. बांगलादेश दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर. कसोटीत हरभजन सिंगचं पुनरागमन, एकदिवसीय संघात धवल कुलकर्णीचा समावेश. आणि राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमानात मोठी वाढ, विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.